नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे. आज तरसाळी गावात आपल्यासोबत नाना ते आहेत. नाना त्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश हे खाद्य त्यांनी त्यांच्या बागेसाठी वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला बा आपला खाद्याचा. पण सर्वप्रथम आपण त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार नाना, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव ज्ञानेश्वर कैलास शेवाळे, राहणार तरसळीचा. मी त्यांचे 2-2.5 महिन्या शूटिंग वगैरे झाले बागाला, तेव्हा वृंदावन 5 वृंदावन पोटॅश अर्धा अर्धा किलो एका झाडाला वापरले, म्हणजे 1 किलो.
हां हां, बरोबर. आणि आपलं खाद्य लावलं तुम्ही तर खड्डं खंदून लावलं का ड्रीप खालीच
हा, थोडं खत टाकलेलं होतं, खत आजूबाजूला करून आणि ते टाकून बुजून दिलं.
बरोबर. आणि तुम्ही आपले खाद्य वापरलं तेव्हा तुमचं 2-2.5 महिने, 2 महिने, 2 महिन्याचा प्लॉट झाला तेव्हा तुम्ही आपलं खाद्य वापरलं.
हो हो, तेव्हा वापरलं.
आणि मग आपल्या खाद्याचा तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटला?
15 ते 20 दिवसात रिझल्ट मिळाला.
15-20 दिवसात.
हो.
आणि काय काय रिझल्ट भेटला तुम्हाला फुगवणसाठी, वजन वाढसाठी?
फुगवणसाठी, साईजसाठी, कलर आणि शायनिंग जबरदस्त मिळालं यावर्षी.
बरोबर. म्हणजे कलरलाही फायदा झाला तुम्हाला, वजन वाढसाठी फायदा झाला आणि चकाकी पण आली तुमच्या बागेला.
हा, चकाकी पण आली.
बरोबर. आणि मग तुम्ही मग इतर पिकांना पहिले वापरलेलं होतं का पहिलंच पीक होतं तुम्ही?
मी पहिल्यांदाच वापरलेलं आहे. 3 वेळेस बाग धरला होता मागच्या वर्षी, पण या पहिल्याच वर्षी वापरलं, एकदम रिझल्ट जास्त मिळाला आम्हाला.
पहिलंच पीक होतं. बरोबर. आणि मग हे बागेसाठी मग तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
आपल्या शिरसाट साहेबांनी केलं पूर्ण हो, शेतकरी म्हणून.
शिरसाट साहेबांनी केले, शेतकरी मॉल. बरोबर. मग तुम्हाला पहिल्याच वर्षी चांगला अनुभव आला बागेसाठी.
हो, 100%.
बरोबर. मग इतर पिकांना मग तुम्ही आता टमाटा वगैरे पण आहे तुमचं, टमाट्याला वापरलेलं आहे का तुम्ही?
हो, वापरले टमाटर.
आणि मग इतर तुमचं मेजर पीक कांदे राहता, मग कांद्यांसाठी तुम्ही पुढे वापरणार का?
कांदा 100% वापरणार आता उन्हाळी कांद्यांसाठी.
बरोबर. आणि मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करा?
सांगू इच्छितो का 100% तुम्ही वृंदावन 5 वृंदावन पोटॅश घ्या आणि शिरसाट साहेबांचा सल्ला 100% घ्या तुम्ही एक वेळेस.
बरोबर. धन्यवाद नाना माहिती दिल्याबद्दल. बघू शकता शेतकरी मित्रांनो, चकाकी बघा, तुम्ही पण वापरा. धन्यवाद.